नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मिठाच्या बाबतीत काही विशेष महत्त्व आहे. यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. आपल्या घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत होते, पैशाची आवक वाढते. मिठाचे स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये विशेष खूप महत्त्व आहे. जेवणात चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यावर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात येते. आज असे मानले जाते की ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मिठाचे काय उपाय आहेत, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट कसे करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा कसे वाढवतो. एवढेच नव्हे तर पैशाचे संबंधित समस्या झटपट दूर करतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. ते समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ असे म्हटले आहे. देखील त्याचा वापर केल्याने घरामध्ये सदैव खडे मिठाचा वापर केल्याने आपल्या घरात वैभव लक्ष्मी नांदते. त्यासाठी आपल्याला घरामध्ये काय करायचं आहे याविषयी हा व्हिडिओ तुम्ही नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आता आपण बघू. एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजे खडे 4 मीठ ते 4-5 लवंगा एकत्र करून एका वाटीत घरात कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारले असतात घरात इतका सुगंध दरवळत राहतो. असा छोट्या छोट्या वाट्यामध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही हे ठेवू शकता. एखाद्या काचेच्या बाऊलमध्ये खडे मीठ भरून ठेवा, त्यामध्ये ते 7 लवंगा टाका. लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून ते कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. घरातील जी काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याची कामं त्या वाटीमध्ये असलेलं मीठ ते करत राहील.
चल ना घ्यायला.
मी खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं तर किंवा तर त्यावेळेस तुम्हाला ते किचन सिंकच्या पाण्यामध्ये विसर्जित करायला पाहिजे. आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, ज्याचा प्रभाव लवकरात लवकर पडतो.
लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा शुक्रवारी करून बघा. तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या जी आहे ती निघून जायला सुरुवात होईल, हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होईल. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय नक्की करून बघा. शनिवारी ते तुम्हाला <clears throat> दुसऱ्या दिवशी ते मीठ तुम्हाला निर्माल्यात टाकायचे आहे आणि हे मीठ जे अडचणी दूर करण्यासाठी काम करेल. जर तुम्हाला किंवा घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर एक <clears throat> चिमूटभर मीठ घेऊन त्याच्यावर उतरून घेऊन ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. त्यामुळे नजरदोष नक्की निघून जातो. व्यक्तिगत बाधेसाठी एक मूठभर मीठ घेऊन एक हे करावे, शौचालयात टाकून द्यावे. यामुळे तुम्हाला त्याचा नक्की फरक पडेल. वास्तुदोषात मिठाचे उपाय सांगितले आहेत. काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही व त्यामुळे मन नेहमी भयग्रस्त व चिंताग्रस्त राहतं. अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे. मग वॉश बेसिनमध्ये ते मीठ टाकून द्यावे. नळ चालू करावा व मीठ पूर्णपणे वाहू द्यावे. यामुळे आपल्या घरातील जो काही दोष असेल तो निघून जातो. तो पाण्याबरोबर मिठाबरोबर वाहून जाईल. धनप्राप्तीसाठी हे मिठाचे काही खडे मिठाचे उपाय आहेत, तर चमत्कारी उपाय आहेत, ते आता आपण हे पाहूयात. मिठाला काचेच्या भरणीमध्ये ठेवावे. त्यात 2 ते 2-4 हिरवे वेलदोडे, त्या लवंगा टाकाव्यात. असे केल्याने पैशाची आवक वाढते, घरातील बरकतही वाढते. या उपायाने मिठास तर सुगंध येईलच, याशिवाय धनाची कमतरताही तुम्हाला कधी भासणार नाही. मीठ आपल्या जीवनातील आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट होतो आणि जर कमी असेल तर आळणी होतो. म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. जीवनामध्ये मीठ वापरताना, जेवण बनवताना जे मीठ वापरताना ते व्यवस्थित हिशोबाने वापरलं पाहिजे. योग्य गोष्टीचा वापर केल्याने मिठाला संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाच्या बाबतीत आपल्याला काय करायचे आहे ते म्हणजे आपला स्वयंपाक झाल्यानंतर घरामध्ये असलेले मीठ कधीही संपू द्यायचे नाही. आपले स्वयंपाकघराचे मीठ एक पॅकेट शिल्लक ठेवायचे आहे. मीठ भरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते.
आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यात कधीही ठेवू नये. याशिवाय मीठ एखाद्या कोणाच्या हातामध्ये पण देऊ नये. त्यामुळे देऊ पण नाही, घेऊ पण नाही. यामुळे आपला परस्पर संबंध खराब होतात अशी मान्यता आहे की मीठ हे नेहमी शुक्रवारच्या दिवशीच आणावे. तसं जर शक्य नाही झालं तर किमान एखाद्या महिन्यातील तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचं आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत ते आता मी तुम्हाला आपण जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा थकवा येतो, आपण गरम पाण्यात मीठ टाकून त्या पाण्यात पाय ठेवत असतो. तसे केल्याने शरीरातील थकवा चुटकीसरशी निघून जातो. हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस जरी केला तरी त्याचा निश्चित आपल्याला फायदा होतो. आठवड्यातील एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये थोडं मीठ घालून आंघोळ करावी. त्यामुळे नक्की नक्की करून बघा हा उपाय. शरीराला आपल्या जो मरगळ आलेली सगळी निघून जाते. मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. यामुळे याचा वापर आपण रोज घराची फरशी पुसताना सुद्धा आपण करू शकतो. फरशी पुसताना त्या पाण्यात मीठ टाकायचं आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि घर सकारात्मक ऊर्जेचा संचार करतो. आपल्या घरात अवतीभोवती ऊर्जेचे ते जे वातावरण असते ते सकारात्मक असेल तरच ते कामाला गती मिळते आणि नकारात्मक ऊर्जेमुळे त्या कामाला आपल्याला गती मिळत नाही. आपले कामे अडकून पडतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर नक्की करावा. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक संपूर्णपणे नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक काचेची वाटी घ्या किंवा बाऊल घ्या आणि त्यात थोडंसं मीठ खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे की जिथे कोणाची दृष्टी पडणार नाही. बाथरूममध्ये असलेले नकारात्मक सर्व मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरातील चांगले परिणाम तुम्हाला दिसायला लागतात.
एकंदरीत त्याचा प्रभावी वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त जर झाले असेल तर ते आपण टाकू शकतो, परंतु टाकलेले मीठ कधीच काढू शकत नाही. म्हणून भाजी करताना चाकण पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असे देखील म्हटले जाते. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक करू नये. तसंच मीठ कोणाच्या हातात देऊसुद्धा नाही. मिठामुळे तुमची दरिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एका लाल कपड्यामध्ये घेऊन तुम्ही एक गाठोडी तयार करा आणि ती गाठोडी तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावून द्या. त्यामुळे घरात येणारे निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. एका काचेच्या वाटीत समुद्र मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावी. बाथरूमच्या मध्ये खडे मीठ ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थायी स्वरूपात राहते, घरामध्ये निवास करते, लक्ष्मी निवास करते. म्हणून प्रत्येक महिन्याला मीठ बदलत जावं. जुने मीठ टाकून देऊन त्यात नवीन मीठ भरावे. टॉयलेटमध्ये एका कोपऱ्यात हे समुद्र मीठ काचेच्या बाऊलमध्ये भरून ठेवावं. हे 15 दिवसांनी आणि महिन्यांनी केलं तरी चालेल. टॉयलेट सिंकच्या मध्ये टाकून ठेवलं जर नवीन मीठ भरावे. जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्या उंबऱ्यावरती लाल रंगाने जाड रेषा काढून घ्यावी, त्यामुळे वास्तुदोष नक्की दूर होईल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी जर वाटला तर कृपया करून मला नक्की सांगा. जर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून लिहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.